तुम्हाला माहित आहे का, कापूस पिकात जेव्हा तण वाढते व ते न वेळेत काढल्यास रस शोषणाऱ्या किडींचा म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव वाढतो. रस शोषणाऱ्या किडी या पानावर डंक मारतात तेव्हा आपली लाळ आत सोडतात, तेव्हा त्या भागेतील पेशी बधीर होतात. त्यामुळे किडींना रस सहज उपलब्ध होतो. या किडी पानावर बऱ्याच ठिकाणी डंक मारतात, त्यानंतर डंक मारलेल्या जागेतून रस सतत बाहेर येत राहतो. हा रस बुरशीजन्य व विषाणूजन्य जीवाणूंचे आयते अन्न असल्याने पानावर हवेतून तांबेरा, करपा यासारखे बुरशीचे जीवाणू रुजतात व पानात डंक मारलेल्या भागातून आत शिरतात. अशा प्रकारे पीक रोगाला बळी पडते. यावर पर्याय काय? याकरिता कोठारीने आपले खास पंचवीस मायक्रॉन सिल्वर Mulching फिल्म आज बाजारात आणली आहे. या पंचवीस मायक्रॉन सिल्वर ब्लॅक मल्चिंगमुळे तण तर नियंत्रणात राहते. सिल्वर कलरमुळे सूर्यप्रकाश परावर्तित होतो व किडी नियंत्रणात राहते. शेतकरी मित्रांनो, म्हणून आता यावर्षी कापूस पिकाची लागवड कोठारी मल्चिंग व कोठारी ड्रिप इरिगेशन वरती करायची. धन्यवाद.